सामाजिक अनुवंशाची व्याख्या पाहूया परत एकदा की कुटुंबाकडून आणि समाजातील इतर समूह घटक जे आहेत त्या घटकाकडून विद्यार्थ्यावर किंवा व्यक्तीवर जो परिणाम होतो तो परिणाम आपल्याला आपल्या वागण्यातून दिसतो. किंवा समजा आपला भारतातला एखादा व्यक्ती आहे, आपली संस्कृती वेगळी आहे, परदेशात जर गेला आपण तर तिथल्या लोकांची संस्कृती वेगळी आहे, राहण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत, अन्नग्रहण करण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत, त्यांच्या तिथले काही नैतिक मूल्य वेगळे आहेत, आपल्या इकडचे नैतिक मूल्य वेगळे आहेत, संस्कृती वेगळी आहे. मग तिकडचा अभ्यासक्रम आणि आपल्या अभ्यासक्रमामध्ये थोडासा फरक राहणारच आहे. टप्प्याटप्प्यानुसार जशी संस्कृती आहे, जसा अभ्यासक्रम आहे, तसं त्याच्यामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळतो. तर सामाजिक अनुवंशशास्त्राचा इतिहास जर बघितला तर याचा अभ्यास फार पूर्वीपासून करत आलेला आहे. पण 20व्या शतकामध्ये जेव्हा मानसशास्त्राचा आणि शिक्षणशास्त्राचा अभ्यासावर जेव्हा काही समाजसुधारकांनी जोर दिला तेव्हा त्या ठिकाणी त्यांच्या असं लक्षात आलं की सामाजिक अनुवंशाचा सुद्धा अभ्यास होणं गरजेचं आहे आणि त्यामुळे सामाजिक अनुवंशाकडे थोडंसं वळताना आपल्याला दिसेल की समाजातले जे सेवा क्षेत्र आहे, शिक्षण क्षेत्र आहे, त्याचबरोबर जे मानसशास्त्रज्ञ आहेत ते या सामाजिक अनुवंशाच्या अध्ययनाकडे वळलेले आपल्याला पाहायला मिळते. सामाजिक अनुवंशाचा अभ्यास केल्यामुळे समाजातील काही ज्या त्रुटी आहेत, समस्या आहेत, त्यांचा आपण त्या ठिकाणी त्या आपल्याला कळतील आणि त्या कळल्यामुळे आपल्याला त्याचा शिक्षणात सुद्धा त्याचा उपयोग करता येईल. सामाजिक संदर्भातील अनुवंशशास्त्राचं महत्त्व काय आहे? तर आपला समाज आहे, समाजामध्ये वेगवेगळ्या संस्कृती आहेत, वेगवेगळे परंपरा आहेत, सण आहेत. हे आपण म्हणतो की हा सण का करायचा साजरा, किंवा एखादा विशिष्ट सण एखादा साजरा करण्यामागचं कारण काय? आपल्या घरातले आपली मुलं सुद्धा आपल्याला विचारतात की हा सण का साजरा करायचा, तर आपण म्हणतो नाही नाही, ती परंपरा आहे आपली. मग काही गोष्टी परंपरेने आपल्यापर्यंत आल्यात, पण त्याच्या मागचं शास्त्र सुद्धा आपल्याला कळणं गरजेचं आहे. विशिष्ट सण का साजरा करायचा, त्यामागचं शास्त्र आपल्याला माहीत असेल, त्याचं जर आपण अध्ययन केलं तर त्या ठिकाणी आपल्याला आपली संस्कृती पण पुढे नेता येईल आणि आपल्या समाजाबरोबर आपल्याला एकत्रपणे व्यवस्थित वावरता येईल. आपला जो परस्पर संवाद आहे, समाजामध्ये जर संवाद नसेल, मुलांना सुद्धा समाजाशी संवाद करायला जर आपण नाही शिकवलं तर बऱ्याचशा परंपरा आपल्या, बऱ्याचशा संस्कृती, काही नैतिक मूल्य आपल्याला ती पुढच्या पिढीपर्यंत देता येणार नाही. म्हणून त्याचं अध्ययन होणं खूप गरजेचं आहे. त्याच्या अध्ययनाचा जर आपण थोडंसं उपयोग करून घेतला तर आपली संस्कृती, नैतिक मूल्य, काही सामाजिक जबाबदारी, मुलांमध्ये काही चांगल्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी रुजवण्याला मदत होईल. पण आपल्या विषयाचा मुख्य मुद्दा असा आहे की सामाजिक अनुवंशाचं जर आपण अध्ययन केलं तर त्याचा अध्यापनामध्ये काय उपयोग होईल?
शैक्षणिक महत्त्व बघतोय आपण, सामाजिक अनुवंश अध्ययनाचे शैक्षणिक महत्त्व म्हणजे अध्यापनामध्ये त्याचा काय उपयोग होईल. तर आता सामाजिक अनुवंशाचं अध्ययन जर आपण शिक्षक म्हणून केलं तर आपल्याला मुलांमधल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या कळतील. मुलांमधल्या समस्या कळल्या तर त्यांचं जे वर्तन आहे त्या वर्तनाबद्दल जी गहरी समज आहे किंवा वर्तन कसं आहे त्यांचं, ते का असे वागतात. कधी कधी आपल्याला आपल्यापर्यंत येणारी जी मुलं आहेत त्यांच्या वागण्याचं कारण कळत नाही. कारण जर आपण त्यांच्या वागण्याचं कारण शोधायचं असेल तर आपल्याला सामाजिक अनुवंशाचा अभ्यास करावा लागेल. जसं की ती मुलं कुठल्या वातावरणात आलेली आहेत, त्यांच्या आजूबाजूचा समाज कसा आहे, त्यांच्या घरातल्या कुटुंबातल्या गोष्टी कशा आहेत, कुटुंबातले सदस्य. आता आपण म्हणतो की मूल हुशार आहे आणि खूप हुशार आहे पण शाळेतच येत नाही. पण शाळेत न येण्याचं कारण काय, तर त्याच्या घरची परिस्थिती, त्याच्या कुटुंबाची परिस्थिती. जसं सामाजिक अनुवंशामध्ये वातावरणाचा प्रभाव आहे तसं कुटुंबाचा सुद्धा प्रभाव आहे. समजा कुटुंबामध्ये दयनीय अवस्था असेल, काही घरातील लोक व्यसनी असतील, तर व्यसनी असल्यामुळे, दयनीय अवस्था असल्यामुळे किंवा शिक्षणाचं एवढं काही महत्त्व असल्यामुळे मूल हुशार असतं पण शाळेपर्यंत पोचत नाही. जर आपण अशा प्रकारचं अध्ययन केलं तर आपल्याला समजेल की मुलाच्या समस्या काय आहेत, ते शाळेपर्यंत का येत नाही, त्याच्या समस्येचं मूळ आपल्याला समजेल आणि परिणामी आपल्याला अध्यापन पद्धतीमध्ये बदल करता येईल. त्या मुलाला समजून घेण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होणारच आहे. त्यामुळे सामाजिक अध्ययनामध्ये आपल्याला मुलाला तर समजून घेता येईल, त्याचबरोबर त्याची संस्कृती कळेल. कधी कधी आपल्याला नेहमीच आपल्याला चांगल्या ठिकाणी शिकवायची संधी भेटेलच असं नाही. कधी कधी आपल्याला ग्रामीण भागात किंवा वाड्यावस्तीवर शिकवायची संधी मिळाली तर अशा ठिकाणी तिथल्या मुलांच्या परिस्थितीचा जर आपल्याला अभ्यास असेल तर आपल्याला अध्यापन पद्धतीमध्ये बदल करून मुलांच्या समस्या दूर करून त्यांना एक जबाबदार नागरिक बनवण्यासाठी आपल्याला सामाजिक अनुवंशाचं त्या ठिकाणी अध्ययन खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर यामुळे काय होणार आहे तर आपल्या PPT मध्ये आपण एक पॉईंट घेतलेला आहे की शिक्षणाचा सोशल आयाम मजबूत होणार आहे. म्हणजे शिक्षण असं नाही आहे की आलं, आपण शिकवलं, मुलांनी काहींनी घेतलं, हुशार आहे त्यांना कळलं, ढ आहे त्यांना नाही कळलं, किंवा ज्यांना काही समस्या आहेत त्यांना त्या समस्यांबद्दल, समस्या असलेल्या मुलांना ते कळलं नाही तर ते शिक्षणाचा आयाम आपला मजबूत होणार नाही. मग शिक्षणाचा आयाम जर मजबूत व्हायचा असेल तर अगदी कोपऱ्यातल्या मुलापर्यंत आपल्या त्या ठिकाणी आपल्याला माहिती असली पाहिजे. आता सामाजिक समस्या आणि अनुवंशशास्त्र आपल्याला कळतं की कधी कधी आपण जर इतिहासाचा अभ्यास केला तर आपण बघतो की महात्मा गांधींना त्या ठिकाणी अस्पृश्य असल्याची वागणूक दिली गेली किंवा त्यांना त्या ट्रेनच्या पहिल्या डब्यामध्ये बसण्याची संधी दिली नाही. म्हणजे हा काय झाला, एक भेदभाव झाला, असमानता झाली, त्याचबरोबर संघर्ष झाले. तर या ठिकाणी तिथल्याही परिस्थितीचा आपल्याला त्या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या जगांमधल्या गोष्टी आपण अनुभवल्या, सामाजिक अनुवंशाचा आपण अभ्यास केला तर त्या ठिकाणी आपल्याला समाजातील सुधारणा आणि शांतीसाठी सुद्धा प्रयत्न करता येतील.
व्यक्तिमत्व विकासावर याचा कसा परिणाम होईल? तर मुलाच्या वर्तनाचं मूळ जर आपल्याला समजलं तर मुलांच्या समस्या दूर करून, त्याचबरोबर आपण त्याच्या काही चुका आहेत त्या दूर करून त्या ठिकाणी त्याचं व्यक्तिमत्व खुलवू शकतो. त्याचबरोबर परस्पर संवाद वाढवून किंवा मुलांना त्या ठिकाणी अध्यापनामध्ये त्यांना ग्रुप करून किंवा एकत्र येऊन परस्पर संवादाने त्यांच्या काही त्रुटी आपण दूर करू शकतो. काही मुलं खूप जास्त हुशार असतात, काही मुलं कमी बुद्धिमत्तेचे असतात. त्यानुसार आपल्याला जर आपण याचं अध्ययन केलं की ही मुलं का हुशार आहेत, मग यांना काय देऊ शकतो आपण. आता समजा आपण एकसारखे एक चाकोरीबद्ध पद्धतीने जर मुलांना शिकवत गेलं तर हुशार मुलांवर पण अन्याय होतो आणि ढ मुलांवर पण अन्याय होतो. तर आपल्याला या ठिकाणी दोघांमध्ये तडजोड करायची असेल तर त्यांच्यामध्ये सहजीवन प्रस्थापित करावं लागेल. दोघांना एकत्र आणून याच्याकडच्या चांगल्या गोष्टी याच्यापर्यंत पोहोचवल्या आणि थोडंसं आपण त्याला सहकार्य केलं तर त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कव्हर करता येतील आणि मुलाचा व्यक्तिमत्व विकाससुद्धा घडवून आणता येईल. मुलांमधले जे न्यूनगंड आहेत ते न्यूनगंडसुद्धा सामाजिक अनुवंशाच्या अध्ययनाने दूर करता येतील. एकंदरीत सामाजिक अनुवंशाच्या अध्ययनाने जर निष्कर्षापर्यंत आपण पोहोचलो तर काय काय फायदे होतील? तर अध्यापनामध्ये आपण एक सुजाण नागरिक मुलाला बनवू शकतो, विद्यार्थ्याला बनवू शकतो. त्याचबरोबर त्याच्यामधल्या काही समस्या आपण दूर करू शकतो. त्याचबरोबर त्याच्यामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि नैतिक मूल्यांचा विकास करू शकतो. त्याचबरोबर त्याच्या अध्यापनामध्ये ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी.